खंडोबा हे महाराष्ट्रातील आणि दक्षिण भारतातील एक लोकप्रिय लोकदैवत आहे. त्यांना भगवान शंकराचा अवतार मानले जाते. खंडोबाचा इतिहास अनेक कथा दंतकथांनी समृद्ध आहे. खंडोबा हे मूळचे लोकदैवत आहेत आणि त्यांचे वैदिकीकरण झालेले दिसते. काही लोककथा त्यांना पौराणिक शिव आणि वैदिक रुद्र यांचा पूर्णावतार मानतात. मल्हारी महात्म्य या ग्रंथात खंडोबाचा उल्लेख ब्रह्मांड पुराणातील क्षेत्रकांडात आढळतो, जरी तो पुराणाच्या प्रमाणित आवृत्तीत उपलब्ध नाही. खंडोबा हे दैवत दरोडेखोर घोडा आणि कुत्रा यांच्याशी संबंधित आहे, जे वैदिक पशुपती रुद्रासारखे आहे. खंडोबाचा भक्तिपंथ किमान बाराव्या शतकापासून अस्तित्वात आहे. महानुभाव पंथाचे चक्रधर स्वामी यांनीही खंडोबाचा उल्लेख केला आहे. आंध्र प्रदेशातील काकतीय सम्राटाचे खंडोबा हे कुलदैवत होते. मल्हारी महात्म्यातील प्रेमपुरी ही जागा कर्नाटकातील बिदरजवळचे आदी मैलार स्थान मानली जाते. खंडोबा हे मणी आणि मल्ल या दोन दुष्ट राक्षसांचा वध करण्यासाठी अवतरले अशी मान्यता आहे. मल्लासुराचा पराभव केल्यामुळे त्यांना मल्हारी हे नाव पडले, जे मल्ल आणि हरी म्हणजे पराभव करणारा या शब्दांनी बनलेले आहे. त्यांच्या हातात खंडा नावाची तलवार असल्यामुळे त्यांना खंडोबा असेही म्हणतात. खंडोबा हे अनेक कुटुंबाचे कुलदैवत आहेत, विशेषतः मराठा, रामोशी आणि धनगर समाजाचे. महाराष्ट्रामध्ये जेजुरी हे खंडोबाचे प्रमुख स्थान आहे. याशिवाय साताऱ्यामधील पाली आणि चंदनपुरी येथेही त्यांची मोठी मंदिरे आहेत. खंडोबाच्या उपासनेत हळदीला म्हणजे भंडारा विशेष महत्त्व आहे. भक्त देवाला आणि एकमेकांना भंडारा लावतात आणि उधळतात. खंडोबाला बेल आणि दवणा प्रिय आहेत. तसेच भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य दाखवला जातो. कच्चा कांदा हे त्यांचे वैशिष्ट्यपूर्ण नैवेद्य आहे. खंडोबाच्या उपासना पद्धतीत जागरण करणे, तळी उचलणे आणि नवस फेडणे यासारख्या प्रथांचा समावेश होतो.
पौष शुद्ध पौर्णिमेला खंडोबा आणि म्हाळसा यांचा विवाह सोहळा पाली येथे मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. म्हाळसा ही त्यांची पत्नी आणि तिम्मशेट वाण्याची मुलगी मानली जाते. खंडोबा हे केवळ एक दैवत नसून ते महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचा आणि परंपरेचा एक महत्त्वाचा भाग आहेत. येळकोट येळकोट जय मल्हार या त्यांच्या जयघोषाने वातावरण नेहमी भरलेले असते. मल्हारी या शब्दाचा अर्थ मल्लहारी किंवा मल्ल नावाच्या राक्षसांचा आरी म्हणजे शत्रू किंवा पराभव करणारा असा होतो. कथेनुसार खंडोबाने मणी आणि मल्ल या दोन दुष्ट राक्षसांचा वध केला होता, म्हणून त्यांना मल्हारी असे नाव पडले. मल्ल म्हणजे राक्षस आणि हारी म्हणजे त्यांचा नाश करणारा. महात्मा फुले यांनी त्यांच्या गुलामगिरी या प्रसिद्ध ग्रंथात खंडोबा आणि इतर लोकदैवतांच्या उत्पत्तीबद्दल आणि त्यांच्या सामाजिक स्थानाबद्दल महत्त्वपूर्ण विचार मांडले आहेत. त्यांनी प्रचलित असलेल्या पारंपरिक धार्मिक कथांना आव्हान दिले आणि शूद्रातिशूद्रांच्या दृष्टिकोनातून इतिहासाकडे पाहण्याचा प्रयत्न केला. महात्मा फुले यांनी सांगितलेला खंडोबाचा इतिहास पारंपरिक कथापेक्षा वेगळा आहे. त्यांच्या विचारानुसार खंडोबा हे आर्य नसलेल्या समाजाचे दैवत. महात्मा फुले यांचा युक्तिवाद होता की खंडोबा आणि इतर अनेक लोकदैवत ही मूळतः आर्य नसलेल्या म्हणजेच इथल्या भूमिपुत्रांच्या संस्कृतीचा भाग आहेत. आर्य लोक जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांनी या दैवतांना आपल्यात सामावून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या कथा परंपरामध्ये बदल घडवले. खंडोबा हे बलशाली आणि पराक्रमी नायक. फुले यांच्या दृष्टिकोनातून खंडोबा हे एका विशिष्ट जमातीचे किंवा समाजाचे बलशाली आणि पराक्रमी नायक असावेत. त्यांनी आपल्या शौर्याने आणि नेतृत्वाने लोकांमध्ये आदराचे स्थान मिळवले. कालांतराने त्यांचे दैवतीकरण झाले असावे. धार्मिक आणि सामाजिक विषमतेचे प्रतीक. महात्मा फुले यांनी ब्राह्मणी धर्मव्यवस्थेवर आणि त्यातून निर्माण झालेल्या सामाजिक विषमतेवर कठोर टीका केली. त्यांच्या मते खंडोबासारख्या लोकदैवतांना दुय्यम स्थान देण्यात आले आणि त्यांच्याशी जोडलेल्या शूद्रातिशूद्रांना समाजात कमी लेखले गेले. त्यांनी या दैवतांच्या मूळ स्वरूपाला आणि त्यांच्या उपासकांच्या सामाजिक स्थानाला महत्त्व दिले. ऐतिहासिक व्यक्तीचे दैवतीकरण.
फुले यांचा असा विश्वास होता की अनेक दैवते ही प्रत्यक्षात होऊन गेलेल्या ऐतिहासिक व्यक्ती होत्या, ज्यांनी आपल्या कार्यामुळे समाजात महत्त्वपूर्ण स्थान प्राप्त केले आणि नंतर त्यांना देव मानले जाऊ लागले. खंडोबा हे देखील अशाच एका ऐतिहासिक व्यक्तीचे दैवतीकरण असावे. महात्मा फुले यांनी खंडोबाच्या पारंपरिक इतिहासाला आव्हान देत त्यांना आर्य नसलेल्या समाजाचे दैवत आणि एक पराक्रमी नायक म्हणून पाहिले. त्यांनी या दैवतांच्या उपासकांना समाजात दुय्यम स्थान देणाऱ्या ब्राह्मणी धर्मव्यवस्थेवर टीका केली आणि शूद्रातिशूद्रांच्या दृष्टिकोनातून इतिहासाचे पुनर्वाचन करण्याचा प्रयत्न केला. त्यांचा उद्देश हा धार्मिक आणि सामाजिक विषमतेच्या मुळावर प्रकाश टाकणे आणि उपेक्षित समाजांच्या योगदानाला महत्त्व देणे हा होता. त्यामुळे महात्मा फुले यांनी खंडोबाचा इतिहास थेट एका विशिष्ट कथेच्या स्वरूपात सांगितला नसला तरी त्यांच्या विचारातून खंडोबाच्या उत्पत्ती आणि सामाजिक स्थानाबद्दल एक वेगळी आणि महत्त्वपूर्ण दृष्टी मिळते. येळकोट येळकोट हा जयघोष खंडोबा या लोकप्रिय लोकदेवतेच्या उपासनेत केला जातो. खंडोबा हे महाराष्ट्रातील आणि कर्नाटकातील अनेक कुटुंबाचे कुलदैवत आहेत. सात कोटी वेळा जय जयकार. येळ या कन्नड शब्दाचा अर्थ सात आणि कोट म्हणजे कोटी, त्यामुळे yelkot yelkot म्हणजे सात कोटी वेळा जय जयकार असे मानले जाते. हे खंडोबाच्या विशाल सैन्याला उद्देशून केलेले असू शकते. इला म्हणजे पृथ्वी आणि कोट म्हणजे पूर्ण पात्र, त्यामुळे याचा अर्थ खंडेराया, शेतात भरपूर धान्य पिकू दे, मी तुला पूर्ण पात्र भरून ते अर्पण करीन असाही घेतला जातो. मल्हारी मार्तंडाचा जयघोष. खंडोबा हे शंकराचे मार्तंड भैरव रूप मानले जातात, ज्यांनी मणी आणि मल्ल नावांच्या राक्षसांचा वध केला. खंडोबा हे बहुपत्नीक देव मानले जातात आणि त्यांच्या दोन प्रमुख पत्नीचा उल्लेख आढळतो. पहिली म्हाळसा. म्हाळसा ही खंडेरायाची पहिली पत्नी. ती नेवासा येथील तिमशेट नावाच्या लिंगायत वाणी व्यापाऱ्याची मुलगी होती. पौराणिक कथेनुसार तिमशेटला स्वप्नादृष्टांत झाला आणि त्यानुसार त्याने म्हाळसेचा विवाह खंडोबाशी लावून दिला. हा विवाह पौष पौर्णिमेला झाला असे मानले जाते. दुसरी बानाई किंवा पालाई.
बानाई ही खंडोबाची दुसरी पत्नी. ती धनगर समाजातील होती. एका कथेनुसार खंडोबाने बानाईच्या वडिलांची सारी मेंढरे मारली आणि बानाईशी विवाह केल्यास ती जिवंत करण्याचे वचन दिले. त्यामुळे बानाईचा विवाह खंडोबाशी झाला. बानाई ही मोहिनी आणि पार्वती यांचा संयुक्त अवतार मानली जाते. खंडोबाच्या या दोन्ही पत्नी वेगवेगळ्या सामाजिक स्तरातून आलेल्या असल्याने त्यांचा त्यांच्या उपासनेत विविध लोकपरंपरा आणि चालीरीतींचा संगम दिसून येतो. खंडोबाच्या विवाह सोहळ्याच्या अनेक लोककथा आणि गीते प्रसिद्ध आहेत, जी त्यांच्या भक्तांमध्ये आवडीने गायली जातात. लग्नाच्या विधीबद्दल बोलायचं झाल्यास खंडोबा आणि म्हाळसा यांचा विवाह पौष पौर्णिमेला झाला म्हणून या तिथीला विशेष महत्त्व आहे. अनेक भक्त आपल्या विवाहानंतर पहिली पत्रिका खंडोबाला अर्पण करतात आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी आशीर्वाद मागतात. काही ठिकाणी खंडोबा आणि त्यांच्या पत्नीच्या प्रतिकात्मक मूर्तींचा विवाह सोहळाही आयोजित केला जातो, ज्यात पारंपरिक विधी आणि गाणी यांचा समावेश असतो. लग्नात खंडेरायाचा गोंधळ घालण्याची प्रथाही महाराष्ट्रात प्रचलित आहे. खंडोबा, ज्यांना मार्तंड भैरव आणि मल्हारी म्हणूनही ओळखले जाते, ते महाराष्ट्रातील आणि उत्तर कर्नाटकातील एक लोकप्रिय हिंदू दैवत आहे. त्यांना भगवान शिवाचे रूप मानले जाते आणि त्यांची पूजा मुख्यत्वे एका योद्धा देवतेच्या रूपात केली जाते. खंडोबाच्या लढाईची कथा प्रसिद्ध आहे. त्यानुसार मणी आणि मल्ला नावाच्या दोन राक्षसांनी पृथ्वीवर अत्याचार सुरू केले होते. त्यांच्या त्रासातून लोकांना वाचवण्यासाठी भगवान शिव खंडोबाच्या रूपात अवतरले. त्यांनी घोड्यावर स्वार होऊन आणि हातात तलवार घेऊन या राक्षसांशी भयंकर युद्ध केले. या युद्धात खंडोबाने एका राक्षसाचा वध केला आणि दुसऱ्याला शरण आल्यावर जीवदान दिले. ही लढाई वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक मानले जाते. त्याचबरोबर वेगवेगळ्या ग्रामीण भागामध्ये खंडोबाच्या यात्राही केल्या जातात आणि या यात्रामध्ये मोठ्या उत्साहात भाविक भक्त समाविष्ट होतात. शिरणी वाढली जाते, देवाची मिरवणूक काढली जाते, गाणी म्हटली जातात. कसा वाटला मल्हारी मार्तंड खंडोबाचा इतिहास? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला भरपूर लोकांकडे शेअर करा, जेणेकरून लोकांना खंडोबाचा इतिहास काय आहे हे लक्षात येईल.